अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता बघत जा, कारण एखादा महत्त्वाचा पॉईंट शेवटी चुकून सांगितला जातो आणि उपाय तुम्ही करता, सेवा ज्या सांगते त्या करता, त्याचा फायदा होत नाही असं तुम्हाला वाटतं. पण व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि मगच उपाय करत जा. उद्या आहे आषाढी एकादशी. उद्या 17 जुलै बुधवार आणि आषाढी एकादशी. वर्षातून 24 एकादशी असतात आणि प्रत्येकाला प्रत्येक एकादशी करायला जमत नाही. कोणी करतं कोणी नाही करत. जे करतात त्यांना ठीक आहे, पण जे करत नाहीत त्यांनी आषाढी एकादशी जर केली तर संपूर्ण 24 एकादशी केल्याचं फळ मिळतं. आणि ह्या एकादशीला आपल्याला विशेष अशी 108 तुळशीच्या पानांची सेवा करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी सगळ्यांना सांगते की उद्या सकाळी तुळस तोडायची नाही, तुळसला पाणी घालायचं नाही. तुमच्याकडे समजा 108 पानं नसतील तर तुम्ही एक पान अर्पण करून परत ते उचलून दुसऱ्यांदा अर्पण करू शकता. असं 108 वेळा ते पान वापरू शकता. सकाळी उठल्यानंतर तुम्ही घर स्वच्छ करायचं. पाणी जे आहे आपली जी घरातली फरशी पुसता त्यामध्ये तुम्ही हळद, लिंबू, भीमसेन कापूर हे टाकून फरशी स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर तुम्ही हुंबरा जो आहे मुख्य दरवाजाचा हुंबरा, त्या हुंबऱ्याला सुद्धा गोमूत्र आणि पाण्यानं स्वच्छ हुंबरा धुवायचा, हळदीचं लिंपण करायचं. काय आहे, ज्या वेळेला आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्याचा जो हळदीनं लिंपण करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यानंतर तुम्ही तुळस, उद्या तुळशीला बिलकुल पाणी घालायचं नाही, कारण तुळस ही भगवान श्रीहरी श्री विष्णूंना खूप प्रिय आहे आणि उद्या भगवान श्रीहरी श्री विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे, भगवान विठ्ठल रुक्मिणीची सेवा करायची आहे, विष्णूंची सेवा करायची आहे. त्यामुळं उद्या तुळशीला पाणी घालायचं नाही. तुळशीच्या बाजूला तुळस कट्टा जो आहे त्या तुळस कट्ट्याच्या बाजूला तुम्ही शेणानं, शुद्ध गाईच्या शेणानं सारवून घ्या किंवा तुम्ही पाण्यानं स्वच्छ जागा पुसून घ्या. तिथे रांगोळी काढा, दरवाजामध्ये रांगोळी काढा. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. दिवा हा तुम्ही मातीचा घ्या, चांदीचा घ्या, पितळेचा घ्या, स्टीलचा घ्या, कुठलाही दिवा लावू शकता, पण तो दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा लावा. समजा तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्या घरातलं जे रोज तुम्ही तूप वापरता त्यातलं थोडं तूप, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. त्यानंतर त्यामध्ये 2 वेलची आणि 2 लवंगा तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायची आणि हा दिवा तुम्ही तुळशीजवळ प्रज्वलित करायचा. त्या दिव्याखाली तुम्ही फुलांच्या पाकळ्याचं किंवा अखंड तांदळाचं आसन द्यायचं. दिवा कधीच असा ठेवायचा नाही. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली जी नित्य नेमाची पूजा आहे ती करायची आहे. नित्य नेमाची पूजा करत असताना तुम्ही सगळ्या देवांची पूजा जी करता तशाच पद्धतीनं पूजा करायची. फक्त तुम्हाला उद्या भगवान बाळकृष्णांना, विठ्ठल रुक्मिणीला किंवा तुमच्याकडे असणाऱ्या विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. हे अभिषेक घालत असताना तुम्ही स्टीलचं ताट न वापरता तांब्याच्या तामणमध्येच हे देव ठेवायचे. ह्या देवांना तुम्ही जलानं अभिषेक घालायचा, पंचामृतनं अभिषेक घालायचा, दुधानं अभिषेक घालायचा आणि त्यानंतर ही मूर्ती जी आहे, बाळकृष्णांची मूर्ती असू दे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असू दे, विष्णूंची मूर्ती असू दे, हे स्वच्छ पुसून घ्यायचं आणि तुम्ही जिथं देवपूजेच्या ठिकाणी तुम्ही रोज देवांची जागा आहे तिथे त्या बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवायची किंवा विष्णू भगवानांची मूर्ती ठेवायची. त्याला पिवळं चंदन, हळदी कुंकू, अष्टगंध लावायचं, हिनाचं अत्तर लावायचं आणि त्यानंतर तुम्ही त्या भगवान श्रीहरी श्री विष्णू, बाळकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी ह्यांना पिवळं फुल अर्पण करायचं. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा. पिवळी मिठाई म्हणजे उद्या आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीला तुम्हाला केळीचा सुद्धा नैवेद्य दाखवता येतो, पिवळ्या पेढ्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर तुम्ही 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुळशीची पानं भगवान बाळकृष्णांना अर्पण करायचं. एक पान घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि ते पान भगवान बाळकृष्णांना अर्पण करा किंवा विठ्ठलाला अर्पण करा. समजा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हे जमत नसेल, विठ्ठल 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 म्हणत तुम्ही हे पान अर्पण करायचं. असं 108 पानं अर्पण. समजा तुमच्याकडे तुळशीची 108 पानं नसतील, एक पान जे आहे ते तुम्ही पहिल्यांदा घालायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, परत ते काढायचं, परत घालायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. असं 108 वेळा करू शकता. यामुळं काय होतं, तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख, शांती, समाधान सगळं येतं. तुमच्या घरातली निगेटिव्हिटी जाते, तुमच्या घरात जे काय नकारात्मकता असते, दोष असतात ते निघून जातील. आणि भगवान श्रीकृष्ण, बाळकृष्ण, भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा केल्यामुळं माता लक्ष्मी आपोआपच तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल.
हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकता. त्यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी ही पानं जी आहेत ही तुम्ही निर्माल्यात टाकायची नाहीत किंवा झाडाखाली टाकायची नाही. ही पानं जी आहेत ही प्रत्येकानं आपल्या पर्समध्ये ठेवा, मिस्टरांच्या वॉलेटमध्ये ठेवा, मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवा, मुलांच्या सॅकमध्ये, बॅग, स्कूल बॅग असते त्यामध्ये ठेवा, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि राहिलेली पानं तुम्ही खाऊन टाकू शकता. तर अशा पद्धतीने उद्या आषाढी एकादशीला भगवान बाळकृष्णांचा, विष्णूंची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. ही सेवा विष्णूंची आहे, एकादशी ही विष्णूंची आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही जर ही उद्या आषाढी एकादशीची भगवान श्री श्री विष्णूंची, बाळकृष्णांची सेवा केला तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआपच आकर्षित होईल. जिथे विष्णू तिथे माता लक्ष्मी असतेच. म्हणून तुम्ही उद्या विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. विष्णू सहस्रनामावली म्हणा, विष्णू सहस्रनाम म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र दिवसभर म्हणा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठलचं नामस्मरण करा. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुळशीची माळ अर्पण करा, केळी दान करा. तुम्ही मंदिराच्या आसपास असणाऱ्या जे गरीब लोक असतात त्यांना केळी खाऊ घाला, राजगिऱ्याचे लाडू खाऊ घाला. आणि उद्या सगळ्यात महत्त्वाचं उपवास करायचे. हा उपवासाला तुम्हाला वरीचा भात खायचा नाही. तुम्ही केळी फळं खाऊ शकता, ज्यूस पिऊ शकता, खिचडी खाऊ शकता, रताळे बटाटे खाऊ शकता, पण वरीचा तांदूळ खायचा नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या भगवान श्री हरी श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक केल्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. कमेंट करा. आणि जाता जाता सांगते, माझ्या मुलीचा यूट्यूब चॅनल जे आहे शॉर्ट व्हिडिओ सीमंतिनी गरुड, ते लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, त्यालाही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्याही व्हिडिओला जास्तीत जास्त नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांकडून भगवान श्री हरी विष्णूंची, विठ्ठल रुक्मिणीची, बाळकृष्णांची सेवा घडू दे, महाराजांची सेवा घडू दे, तुमच्या घरात आनंद, सुख, शांती, समाधान होऊ दे अशी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.